नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा किती छान अशी फुले आलेली आहेत सदाफुलीला आणि आपण सदाफुलीचे रोपे घरीच करायचे आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा किती छान अशी फुले आलेली आहेत आणि ही फुले सतत येतात, म्हणून तुमच्या बागेमध्ये सदाफुली नक्की लावा, कारण काहीच काळजी घ्यायला लागत नाही आणि फुले सतत येतात, त्याच्यामुळे छान असे बागेमध्ये दिसतात ही फुले. सदाफुलीचे फुले फुलून गेल्यानंतर शेंगा तयार होतात आणि त्या शेंगा छान अशा कडक झाल्या की नंतर आपल्याला त्या तोडून घ्यायच्या आहेत. इथे बघा मस्त शेंगा तयार झालेल्या आहेत आणि आता हे मी तोडून घेते आणि तुम्हाला मी दाखवते कशा आहेत त्या. इथे बघा मी शेंगा तोडून घेतलेल्या आहेत आणि बघा बियासुद्धा मस्त कडक झालेल्या आहेत आणि ह्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि कुंडीमध्ये टाकायच्या आहेत. नुसत्याच कुंडीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला दुसरी कुंडी घेण्याची गरजसुद्धा लागत नाही. ज्याच्यामध्ये झाड असेल त्याच्यात टाकले तरीसुद्धा मस्त उगवतात. आणि ह्या कुंडीमध्ये मी गांडूळ खत, शेणखत आणि माती मिक्स केलेले आहे, त्याच्यातच मी हे लावलेलं आहे. आणि तुम्हीसुद्धा असंच टाकून द्या व्यवस्थित आणि मस्त पूर्ण झाकून घ्या बिया, म्हणजे छान अशा उगवतील. इथे बघा जास्त ओलं आहे, त्याच्यामुळे मी आता पाणी टाकणार नाही. सदाफुलीच्या बिया टाकून झाल्यानंतर 2-3 दिवसामध्ये छान अशा मस्त उगवलेल्या, पण मला दाखवता आलं नाही. बघा आता मोठे झालेले आहेत, रोपे तयार झालेले आहेत आणि हे आता आपण दुसरीकडे लावले तरीसुद्धा मस्त जगतात, पण लावताना आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळीच लावायचे आहेत, म्हणजे छान असा रिझल्ट आपल्याला भेटेल. आणि जेव्हा आपण झाडं ट्रान्सफर करतो तेव्हा सावलीमध्ये ठेवायचे, म्हणजे ते जगतात आणि जेव्हा जगले झाडं की उन्हामध्ये ठेवायचे, म्हणजे छान अशी वाढ होईल त्यांची. इथे बघा ही सदाफुलीच्या बिया पडलेल्या असतील त्याचेच रोपे तयार झालेले आहेत बघा. आणि झाडं जर जवळ असली तर त्याच्या बिया पडतात आणि छान असे रोपे तयार होतात. इथे बघा लावायची सुद्धा गरज पडलेली नाही. आणि आता हे मी सेपरेट करणार आहे. छोटे आहेत पण मी आता झाडं लावते त्याच्यामुळे हे पण लावून घेते. आणि बघा याचा रिझल्टसुद्धा बघा, मी लावलेले होते सेपरेट आणि बघा किती छान अशी वाढसुद्धा मस्त झालेली आहे बघा. सदाफुली त्याच कुंडीमध्ये राहिल्या असत्या, पण त्या जवळजवळ उगवलेल्या होत्या, त्याच्यामुळे मी ह्या दुसऱ्या कुंडीमध्ये लावून घेतलेल्या आहेत आणि दोन्हीही मस्त अशा जगलेल्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा नक्की लावून पहा, खूप छान असा रिझल्ट येतो आणि आपल्याला विकत आणायची गरजसुद्धा पडत नाही. आपण घरीच रोपे तयार करून सदाफुलीची झाडं लावू शकतो घरी. इथे बघा आता त्याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत आणि काही दिवसांनी मस्त फुलंसुद्धा यायला लागतील. आणि जर जास्त फुले पाहिजे असतील तर इथला मधला भाग कट करायचा, म्हणजे अजून छान असे फुटवे येतील आणि जास्त फुले येतील सदाफुलीला. इथे बघा त्याच्यामध्ये लेमन तुळससुद्धा उगवलेले आहेत. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर Madhuri terrace and kitchen गार्डनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.